खरं सांगायचं तर आपण बायका रोज सगळ्यांची काळजी घेतो, पण स्वतःकडे मात्र दुर्लक्ष करत असतो. म्हणूनच हा लाडू आहे आपल्या सगळ्यांसाठी एक छोटासा हेल्दी ट्रीट. स्वादही आहे आणि शरीराला ताकद देणारा. दिवसभरात फक्त एक खाल्ला ना थकवा जातो आणि दिवसभर ऊर्जाही टिकते. दिवाळी आले की फराळ सुरू होतो, पण मी बनवलं असं काहीतरी चवदार आणि आरोग्यदायी, म्हणून तयार झाला हा खास पॉवर पॅक लाडू. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा आपण शंभर ग्रॅम नैसर्गिक बिया भाजून घेणार आहोत. म्हणजेच भोपळ्याची बी, सूर्यफुलाची बी, अळशी, चिया सीड्स आणि कलिंगडाची बी. या बिया फक्त चवीसाठी नाहीत, तर यात सुमारे तीस ग्रॅम प्रोटीन आहे, जे शरीराला बळकटी देतं, हाडं मजबूत करतं आणि दिवसभर ऊर्जा टिकवतो. सर्वात छान म्हणजे हे आपल्या जवळच्या लोकल दुकानात सहज मिळतात. आता आपण एका कढईत लो मीडियम फ्लेमवरती साधारण पाच ते सात मिनिटांसाठी बिया हलके सोनेरी तांबूस होईपर्यंत भाजून घेऊ. आपल्याला या बिया जास्त गरम करायच्या नाही तर ह्यातले पोषण घटक कमी होऊ शकतात. आणि दर दोन तीन मिनिटांनी आपल्याला हलवत हलवत बिया जळणार नाहीत ह्याची काळजी घेत भाजून घ्यायच्या आहेत. बिया भाजून झाल्या आहेत, त्या मी एका ताटावर काढून घेते. यानंतर आपण इथे साधारण सहा ते सात खारीक घेतले आहेत. यातल्या मी आधी बिया काढून त्यांचे छोटे छोटे तुकडे करून घेतले होते. आता त्यांना आपण एक ते दोन मिनिटांसाठी हलक्या आचेवरती छान भाजून घेऊ. खारीक म्हणजे फक्त गोड नाही, तर यात भरपूर प्रमाणात फायबर, आयर्न, पोटॅशियम आणि नैसर्गिक साखर असते. यानंतर आपण सुकं खोबरं भाजून घेऊ. मी इथे साधारण पाव वाटी सुकं खोबरं किसून घेतलं आहे. हे आपण हलक्या आचेवरती कुरकुरीत आणि गोल्डन कलर येईपर्यंत छान भाजून घेऊ. सुकं खोबऱ्यामध्ये हेल्दी फॅट्स आणि फायबरचा चांगला स्रोत आहे. यामुळे आपल्या लाडूला एक छान क्रंचीनेस मिळतो. आता आपण कढईत दोन टेबलस्पून तूप गरम करून घेऊ. तूप हलकं गरम झाल्यावर त्यात आपल्याला दोन टेबलस्पून डिंक घालून घ्यायचा आहे. डिंक हलका सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊ. डिंक फुलला म्हणजे तो परफेक्ट फ्राय झाला आहे असं समजावं. डिंक आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे. तो ऊर्जा देतो, हाडं बळकट करतो, पचन सुधारतो आणि थकवाही कमी करतो. यामुळे आपल्या लाडूला आणखी स्वाद आणि पोषण मिळतं. आता ह्याच तुपात आपण साधारण वीस ग्रॅम काजू आणि वीस ग्रॅम मनुके हलके परतून घेऊ, फक्त एक ते दोन मिनिटांसाठी. हे लाडूला फक्त टेस्टच देत नाहीत, तर हे शरीरासाठीही खूप फायदेशीर आहेत. काजूमध्ये हेल्दी फॅट्स, प्रोटीन, मॅग्नेशियम तर मनुक्यांमध्ये आयर्न आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात आहे, जे ऊर्जा वाढवतात आणि थकवा कमी करतात. आता ह्याच तुपात आपण साधारण गव्हाचा अर्धा किलो पीठ घालून घेऊ. मी इथे नेहमी चपातीसाठी वापरलं जाणारं पीठ वापरते. आपल्याला हे पीठ साधारण दहा मिनिटं लो मीडियम फ्लेमवरती सतत हलवत हलवत गोल्डन ब्राऊन रंगाचं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
आता ह्याच पिठात मी अजून चार चमचे तूप घालून घेते आणि साधारण शंभर ग्रॅम मेथी पावडर मिसळून वीस ते पंचवीस मिनिटांसाठी आपल्याला सतत हलवत मंद आचेवरती पीठ छान भाजून घ्यायचं आहे. आतापर्यंत आपण फक्त सहा चमचे म्हणजे सुमारे पन्नास ग्रॅम तूप वापरलं आहे. उरलेलं तूप मी आत्ता घालणार नाही, कारण जास्त तूप टाकलं की पीठ जड होतं आणि भाजायला फार त्रास होतो. यामुळे मी आधी पीठ नीट भाजून घेते आणि नंतर उरलेलं तूप शेवटी घालते. असं केल्याने हात भरून येत नाही आणि भाजायला देखील सोपं होतं आणि ह्यामुळे चवीत किंवा टेक्स्चरमध्ये काही अजिबात फरक पडत नाही. त्यामुळे तुम्ही ही स्टेप जरूर करून पहा. साधारण तीस ते पस्तीस मिनिटं झाली आहेत आणि कणकेचा कच्चेपणा पूर्णपणे निघून गेला आहे. भाजताना मी सतत हलवत होते, त्यामुळे पीठ एकसारखं भाजलं गेलं आहे, बिस्किट कलर आला आहे आणि खमंग सुगंधही येतोय. आता आपण बाकीचे घटक तयार करून घेऊ. मगाशी आपण भाजलेले खारीक, नैसर्गिक बिया, डिंक, ड्रायफ्रुट्स मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घेऊ. मग एक एक करून सर्व घटक पिठात मिसळत जाऊ. आता सर्व घटक मी एका मोठ्या परातीत काढून घेते, त्यामुळे मिक्स करायला सोपं जाईल आणि हाताला त्रास देखील होणार नाही. आता ह्यात ऍड करू भाजलेलं सुकं खोबरं, खारकेची पूड, दोन ते तीन चमचे खसखस, दोन चमचे वेलची पावडर आणि एक चमचा जायफळ पावडर. आता ह्यातच घालू आपण अर्धा किलो गुळाची पावडर. लक्षात ठेवा, पीठ अजून गरम असतानाच आपल्याला सगळे जिन्नस त्यात मिसळून घ्यायचे आहेत, जेणेकरून सगळं नीट आणि स्मूथली मिक्स होईल. आता ह्या पिठात आपण साधारण एक वाटी म्हणजे दोनशे ग्रॅम पातळ केलेलं तूप घालून घेऊ. मी इथे जेवढं गव्हाचं पीठ घेतलं होतं तेवढंच मी गुळ पावडर घेतली आहे, म्हणजे अर्धा किलो पिठासाठी मी अर्धा किलो गुळ पावडर घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता. आणि साधारण आपण एकूण पाव किलो तूप वापरलं आहे. तुम्ही या मिश्रणापासून लगेच लाडू वळू शकता, पण मी इथे एक ट्रिक वापरते. मिक्सरमध्ये पल्स मोडवरती थोडं थोडं करत हे मिश्रण मी ग्राइंड करून घेते, जेणेकरून सर्व घटक नीट मिसळतात आणि लाडू स्मूथ आणि रोलिंगसाठी इझी होतात. तुम्ही पाहू शकता, एवढ्या मिश्रणापासून मी सहज चाळीस ते पंचेचाळीस MethiLadu तयार केले आहेत आणि तेही फक्त पाव किलो तूप वापरून. अगदी बिगिनर फ्रेंडली पद्धत तुम्हाला मी दाखवली आहे. तर हे लाडू तुम्ही जरूर करून पहा.
तर ह्या दिवाळीत असे हे बहुगुणी सगळ्यावरती RambanUpay असलेले लाडू तुम्ही नक्की करून बघा. फक्त एक लाडू दररोज सकाळी, भरपूर ताकद, दिवसभर एनर्जी आणि थकवा गायब.
जर का तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत ही रेसिपी जरूर शेअर करा. तुम्हाला अजून अशा कुठल्या नवनवीन रेसिपीज बघायला आवडतील कमेंट करून नक्की सांगा. लवकरच पुन्हा भेटू नवीन एका हेल्दी रेसिपीसह. तोपर्यंत लोभ असावा.